नमस्कार, MCN news चॅनलच्या Galli to delhi या शोमध्ये स्वागत आहे. या पॉलिटिकल शोमध्ये आज आपण जे आज दिवसभरात मतदान पार पडलं आहे त्याच्याबद्दल बोलणार आहोत आणि यावरती सविस्तर चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत आहे MCNचे सल्लागार संपादक, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक संजय जीवरकर सर. सर, स्वागत आहे. सर, आज तिसऱ्या टप्प्यातलं मतदान पार पडलं आहे आणि जे खूप ज्या 11 जागा आहेत त्यापैकी 4-5 जागांचा तर प्रामुख्यानं उल्लेख करावा लागेल की ज्यांची एक लढत राहिली होती स्ट्रॉंगपैकी, त्यापासून आपण सुरुवात करूयात. बारामती, सकाळपासून बारामतीमध्ये अक्षरशः खूप साऱ्या घटना घडल्या आहेत. त्याच्यामध्ये सुप्रिया सुळेंनी त्या अजित पवारांच्या घरी दिलेली भेट असो, अजित पवारांनी त्यांच्या आईसोबत मतदानाचा अधिकार बजावला असेल किंवा काही काही ठिकाणी पैसे वाटपाचे रोहित पवारांनी केलेले आरोप आणि खूप दिवसभर अनेक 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 घटना. पण एक मात्र त्याच्यात हे करावं लागेल की तिथला मतदानाचा जो टक्का आहे तो कमी होता. मतदारांनी या सगळ्या वादामध्ये थोडंसं बाजूला राहणं पसंत केलं की काय, यावरती सरांशी बोलणार आहे. सर, सगळ्यात पहिलं बारामती, सुप्रिया सुळे वर्सेस सुनेत्रा पवार.
नक्कीच, म्हणजे बारामतीची लढाईकडे सगळ्या आपण पहिल्यापासून म्हणतो की पूर्ण महाराष्ट्राने देशाचं लक्ष लागलं होतं आणि सगळ्यात आधी तर हा दावा तिथं फोल ठरला आहे की बारामतीमध्ये हा एक प्रचार जो केला गेला की ही राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी यांची लढाई आहे, तो दावा फेल ठरलेला आहे असं मतदानाच्या एकूण वातावरण दिसते. कारण दिवसभर जी चर्चा होती ती फक्त पवार विरुद्ध पवार अशीच होती. याचा अर्थ ही लढाई अजित पवार विरुद्ध शरद पवार अशीच झालेली आहे, हे आता कुणालाही मान्यच करावं लागेल. त्यामुळे या लढाईमध्ये कोण जिंकतं याकडे फार महत्त्वाचं लक्ष सगळ्या लोकांचं लागलेलं आहे. सकाळी आपण जो उल्लेख केला की सुप्रिया सुळेंनी अजित पवारांच्या मातोश्री म्हणजे काकींची भेट घेतली, त्यांना काकी म्हणतात सगळे बारामतीमध्ये, आणि नंतर त्या बाहेर पडल्या. नंतर एका इंदापूर मतदारसंघामध्ये पैसे वाटपावरून रोहित पवारांनी ट्विट केलं, रोहित पवार विरुद्ध अजित पवार असं सुद्धा एक संघर्ष बारामतीमध्ये या निवडणुकीच्या निमित्ताने आता सुरू झालेला आहे.
मध्ये
आणि तो मला असं वाटतं की पुढच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत काय, हा आता अजित दादा, दोघंही दादा, आता पण एक छोटा दादा आणि एक मोठे दादा, असे दोन दादा बारामतीमध्ये पवारांच्याच नाव वापरून ते राजकारणामध्ये आलेले आहेत.
कोण दादा, म्हणजे रोहित दादा की अजित दादा?
आणि दुसऱ्या बाजूने आपण जे म्हणत होतो की जर नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांची ही जर लढाई आहे तर मग नरेंद्र मोदीच्या लढाईसाठी भारतीय जनता पक्ष या बारामती मतदारसंघामध्ये कुठं होता, असा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी प्रचंड मोठा दावा केला होता की ही राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी यांची लढाई आहे, तर मग भाजप या निवडणुकीमध्ये कुठे आहे असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे.
हो,
त्यामुळं हे एक अधोरेखित करण्यासारखं आहे. निकाल काय लागायचा तो लागेल, निकालावर आपण आज भाष्य करणार नाही, परंतु याचं विश्लेषण करताना या दोन तीन गोष्टीचा प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल. या पुढच्या काळामध्ये अजित पवारांचं राजकारणाची वाटचाल कशी राहील, हा पराभव झाल्यानंतर आणि विजय झाल्यानंतर, त्याचप्रमाणे हीच गोष्ट सुप्रिया सुळेंना पण लागू होती की सुप्रिया सुळे जर हारल्या तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं भवितव्य काय राहणार आहे पुढच्या निवडणुकीमध्ये. त्यामुळे बारामतीची निवडणूक ही आत्ता आगामी महाराष्ट्राच्या राजकारणाची एक नवी दिशा ठरवणारी निवडणूक असणार आहे, याबद्दल कुणाच्याही मनामध्ये दुमत असणार नाही. सगळीकडे आपल्याला माहिती आहे की आपला वारस जर नेमताना प्रत्येक पक्षामध्ये अडचण येते, जी शिवसेनेमध्ये झाली होती तीच अडचण आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पण आपल्याला झालेली दिसते. त्यामुळं या नवीन निवडणुकीनंतर विधानसभेच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे मूळ जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे शरद पवारांची, त्याच्यामध्ये काही बदल होतात का आणि सगळी सूत्र सुप्रिया सुळेंच्या हातात विधानसभेपूर्वीच येतात का? कारण हा एक फार महत्त्वाचा मुद्दा असेल. कारण जसं अजित पवारांनी त्यांना आवाहन केलं होतं की तुम्ही मार्गदर्शक म्हणून बसा, आम्हाला फक्त मार्गदर्शन करा, तुमच्या शब्दानुसार आम्ही काम करू, असं त्यांचं म्हणणं होतं.
हो,
तर त्यांच्या शब्दानुसार पुढे सुप्रिया सुळे काम करतील की काय, अशी एक चिन्ह आता आपल्याला या सगळ्या निवडणुकीच्या मुळे तर पाहायला मिळते.
नक्कीच. म्हणजे ही जी लढत होती त्याच्यामध्ये काय घडेल एकदम काय म्हणता येईल का, कोणी तिथला अंदाज वर्तवू शकत नाही अशी लढत झाली आहे.
नक्कीच
नक्कीच म्हणजे दोन्ही बाजूंनी सगळ्या इलेक्शनमध्ये जे करणं गरजेचं आहे ते सगळं केलं आहे. प्रचंड टोकाचा संघर्ष, टोकाचा प्रयत्न आणि त्यामुळे ही लढत आहे ही दिवसभर चर्चेची राहिली. ज्या तिसऱ्या टप्प्यातल्या ज्या 11 जागांचं मतदान होतं त्यावरती ही पहिल्या स्थानी म्हणावं लागेल. दुसऱ्या स्थानी जी सगळीकडनं राहिली, आपण पश्चिम महाराष्ट्रातल्या, मग नंतर कोकणातल्या आणि मग अशा लढती बघू. तर पश्चिम महाराष्ट्रातली दुसरी जी लढत होती ती होती कोल्हापूरची सर. कोल्हापूरनंतर सोलापूर. कोल्हापूरच्या लढतीला छत्रपती शाहू महाराज उभे आहेत.
शाहू महाराज.
शाहू महाराजांच्या उमेदवारीवरनं बरंच ते कुठल्या पक्षाकडनं लढणार, त्यांना शाहू महाराजांना उमेदवारी मिळाली आणि काँग्रेसची जी शुअर शॉट समजली जाणारी जागा आहे. पण 2-4 दिवस झाले असेल मुख्यमंत्री त्यांच्या गटाचा उमेदवार आहे तिथं 2-4 दिवस त्यांनी ठाण मांडलं होतं आणि आता माझं व्यवस्थित आहे, त्यामुळं जी आहे की ती निवडणूक मी व्यवस्थित जिंकेल असं मुख्यमंत्र्यांनी विश्वास व्यक्त केला होता आणि आज मतदान पार पडले, कसं बघता?
नक्कीच कोल्हापूरची जागा ही अत्यंत महत्त्वाची आहे, परंतु आपण या सगळ्या 11 जागांचा जेव्हा विचार करतो तर या 11पैकी जवळपास ज्या 5-6 जागा आहेत जिथं भारतीय जनता पक्षांची सीट अडकलेली आहे असं आपण म्हणू की जिथं ठामपणे भाजपला आत्मविश्वास नाही की जिथं आपण जिंकूच, त्यामधली ही एक जागा आहे कोल्हापूरची. कोल्हापूरमध्ये अटीतटीची लढाई आहे आपण मान्य करू, परंतु तरीसुद्धा ठामपणे भाजप जिंकेल इथं असं कोणी सांगू शकत नाही. छत्रपती शाहू महाराजांचा एक मोठा तिथं एक तर खरं म्हणजे वैचारिक पातळीवर मतदान करणाऱ्यांचा एक फार मोठा भरणा तिथं आहे आणि मागच्या निवडणुकीमध्ये संजय मंडलिक यांनी फार प्रचंड आपला प्रभाव दाखवला होता, तसंच प्रभाव त्यांचा आजच्या घडीला सुद्धा या मतदारसंघामध्ये आहे हे आपण नाकारत नाही. पण विजयाची शाश्वती 100% भारतीय जनता पक्षाला या मतदारसंघामध्ये नाही अशी आजची परिस्थिती आहे.
त्याचं कारण आहे संजय मंडलिकांना जे त्यांनी सगळ्यात विरुद्ध शाहू महाराज आहे, शाहू महाराजांना एक तर वंचितनं पाठिंबा दिला आहे, MIMनं न मागता पाठिंबा दिला आहे.
हा बोल न बांध
बाकीच्या सगळ्या ठिकाणी जे आहे की एवढ्या वेळ शाहू महाराजांना दिलं पाहिजे, त्यामुळं जो आहे गादीचा सन्मान केला पाहिजे असं जे सगळं मध्ये चाललं होतं, त्यामुळे शाहू महाराजांना ती सीट निघेल अशी सगळ्यांच्या आणि शाहू महाराजांचे या तिन्ही पक्षामध्ये आघाडीमध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे किंवा काँग्रेसच्या नेत्यांशी असलेले मधुर संबंध हे पण जरा एक मोठा हे होता.
अगदी
आणि तिथं अजून एक बंटी पाटलांनी स्वतःची चांगली ताकद लावली आहे आणि त्यामुळे ती जागा निघेल किंवा त्या जागेबद्दल थोडीशी सर म्हणतात तसं भाजपला ज्या काही अडचणी वाटत आहेत त्याच्यामध्ये ही एक जागा आहे. सर, पुढची जी जागा आहे ती एक हाय व्होल्टेज ड्रामामध्येच गिनल्या जाणारी सोलापूरची जागा आहे. प्रणिती शिंदे आणि राम सातपुते. राम सातपुते तिथं मागं आमदार यावेळेस खासदारकीसाठी उभे आहेत. प्रणिती शिंदे मागं आमदार होतात, यावेळेस त्यांच्या वडिलांच्या जागेवरती उभा आहेत त्यांनाही खासदार व्हायचं आहे आणि कायम चर्चेत असलेली जागा आहे ती पण सोलापूरची राहिली. काय सांगाल त्याबद्दल थोडं?
नक्कीच सोलापूरची मागच्या निवडणुकीची जी निकाल लागला होता त्या निकालामुळं खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये जी वंचित बहुजन आघाडी आणि MIMची जी आघाडी झाली होती ना, त्यामध्ये जी फूट पडली होती त्याचं मुख्य कारण हे सोलापूरची जागा मागच्या निवडणुकीची होती, हे आपण मान्य करावं लागेल. यावेळी वंचित बहुजन आघाडी आणि MIMमध्ये फार असं काही म्हणजे सौख्याचे संबंध नसले तर त्यांच्यामध्ये एकदमच दुरावा झाला असंही नाही, पण सोलापूर मागच्या वेळेस निमित्त होतं, कारण प्रकाश आंबेडकरांनी ते तिथून निवडणूक लढवली होती आणि तिथं मुस्लिम मतदार डायव्हर्ट झालं नव्हतं असं त्यांचं म्हणणं होतं आणि बाकी ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचं MIMला मतदान मिळालं होते. तो सगळा ठसा जो आहे तो या निवडणुकीमध्ये पूर्णपणे पुसला गेलेला आहे. आत्ताची निवडणूक परत एकदम नव्यानं आणि नवी समीकरणं घेऊन सोलापूरची होत आहे. त्यामुळं प्रणिती शिंदे आपण म्हणतो तसं दिल्लीकडे जायला त्यांची एक वाटचाल सुरू होती का हे बघणं महत्त्वाचं आहे. परंतु ही चुरशीची लढत होईल असं मात्र आपण सांगूयात, कारण ही लढत तेवढी प्रणिती शिंदेला अजिबात अशी एकांगी लढत आहे असं आपण आजच्या तारखेत तरी म्हणू शकत नाही.
त्याच्यानंतर पुढची जी लढत आहे महत्त्वाची ती माढ्याची आहे. माढ्यामध्ये उमेदवार जाहीर करण्यावरनं किंवा शरद पवारांनी माढ्यामध्ये अगोदर त्यांचा जे उमेदवार होते, जे जे म्हणजे संभाव्य उमेदवार होते त्यांनी marathwada निवडणूक लढवली जानकरांनी आणि मग तिथून मग उमेदवार शोधण्यापासून तर तिथे मात्र जी लढत आहे ती एक चांगली चुरशीची लढत म्हणता येईल. त्याचं कारण आहे की त्या लढतीमागे जे निंबाळकरांनी जे आव्हान दिलं होतं त्यांना एक वेळ लागला आहे सगळ्या प्रोसेसमध्ये, पण ती एक निवडणूक जी आहे रणजितसिंह नाईक निंबाळकरांची त्यांच्या विरुद्ध ही जी निवडणूक आहे त्याच्याकडे जे बघताना सर माढ्याचा निकाल कसा अपेक्षित आहे?
मी माढ्याचा निकाल अत्यंत महत्त्वाचा याच्यासाठी म्हणतो की माढ्याचा निकाल हा फक्त माढ्यापुरता मर्यादित असणार नाही, तर माढ्याचा निकाल हा माढा आणि बारामती या दोन मतदारसंघावर प्रभाव करणार आहे.
हो.
2014ला महादेव जानकरांनी सुप्रिया सुळेंच्या विरुद्ध थेट बारामतीमधून निवडणूक लढवली होती. मोदींची प्रचंड लाट असताना ते 70,000 मतांनी बारामतीमधून पराभूत झाले होते. आत्ताच्या निवडणुकीमध्ये सुद्धा शरद पवारांनी असं सांगितलं होतं की माढ्यामधून मला महादेव जानकर यांना उभं करण्याची इच्छा आहे, परंतु मी सर्वांशी चर्चा करून निर्णय घेईल.
हो.
आणि शरद पवारांच्या आणि महादेव जानकरांच्या भेटी देखील झाल्या होत्या. या सगळ्या परिस्थितीमध्ये एक असं प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं की माढ्यामध्ये खरंच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांकडनं महादेव जानकर उभे राहतात की, पण भाजपने त्यांना तिन्ही जणांनी म्हणजे भाजपचे देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तिघांनी मिळून भेट घेऊन एक महादेव जानकरांचं महत्त्व लक्षात घेऊन त्यांना परभणीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना जागा सोडून दिलेली आहे.
महायुतीत
त्याच्यामुळं माढ्याचं जे मतदान आहे आणि खरं म्हणजे ही ती उमेदवारी मिळाल्यानंतर परभणीची महादेव जानकरांनी शरद पवारांचे आभार मानले आणि त्यांनी मला खूप चांगल्या पद्धतीने वागणूक केली, मी कधीच विसरणार नाही. या सॉफ्ट कॉर्नर दाखवला, त्याचा परिणाम माढ्यामध्ये आणि बारामतीमध्ये सुद्धा होणार आहे असं या निवडणुकीचं विश्लेषण आपल्याला करता येईल. कारण या निवडणुकीमध्ये शरद पवारांनी महादेव जानकरांना सांगितलं की माझी इच्छा आहे परंतु कार्यकर्त्याशी चर्चा करतो, महादेव जानकर बाजूला गेले आणि मग त्यांनी त्यांचा जो ओरिजिनल पत्ता होता धैर्यशील मोहिते पाटील तर त्यांना हात घातला आणि धैर्यशील मोहिते पाटील जेव्हा मैदानात आले त्यावेळेस स्वाभाविकपणे भारतीय जनता पक्षाला एक अचानक म्हणजे त्यांनी विचार केलेलाच असतो या सगळ्या गोष्टीचा, आपल्याला वाटतं तसं, परंतु असंच घडेल का अशी त्यांना शाश्वती नव्हती. त्यामुळं धैर्यशील मोहिते पाटील आल्यामुळं रणजितसिंह नाईक निंबाळकरांसमोर प्रचंड मोठं आव्हान तयार झालेलं होतं. आणि आपण जसं म्हणतोय आता उत्तम जानकर असतील किंवा बाकी सगळे मंडळी असतील, महादेव जानकरांचं सॉफ्ट कॉर्नर आहे आणि जो विरोधात मतदान होतं साधारणतः राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरुद्ध एक सायजेबल मतदान या दोन्ही मतदारसंघामध्ये होतं, माढ्यामध्ये पण होतं, बारामतीमध्ये पण होतं आणि सोलापूरमध्ये पण होतं. तर ते जे विरोधातलं मतदान आहे ते कुठंतरी वळवण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला यश मिळेल अशी आता तिथं शक्यता आहे.
नक्कीच, म्हणजे ही माढ्यातली एक जी निवडणूक आहे ती खूप चर्चेची राहिली. त्याच्या सरांनी 3-4 मुद्दे सांगितले, पण उमेदवार शरद पवारांनी उमेदवाराला लगेच कौल दिला नव्हता, पण दिला, पण त्यानंतर जी आहे तिला खूप रंगत आली आणि ती एक निवडणूक जी आहे त्या ज्या आजच्या तिसऱ्या टप्प्यातलं जे महत्त्वाचं एक मतदान आहे ती एक महत्त्वाची म्हणावं लागेल.
लगेच कौल दिला नव्हता,
त्याच्यानंतर सांगलीच्या निवडणुकीचा आपल्याला उल्लेख करावा लागेल. ती सांगलीची निवडणूक खूप विशाल पाटलांमुळे चर्चेची ठरली, कारण विशाल पाटलांनी अपक्ष फॉर्म भरण्यापासून ते थांबवतील असं वाटलं होतं आणि चंद्रहार पाटील आणि संजय काका पाटील अशी निवडणूक होईल असं वाटलं होतं, पण अपक्ष म्हणून ते रिंगणात राहिले. त्यामुळं 3 पाटील निवडणुकीमध्ये एकत्र आले आणि म्हणजे विरोधात लढले एकमेकांना, तिघे एकत्र समोर समोर आले ते.
विरोधात आले, समोरासमोर आले.
त्यामुळे या सगळ्याकडं विशाल पाटलांची उमेदवारी जी आहे ती या निवडणुकीमध्ये चर्चेचा विषय ठरली. काँग्रेस त्यांना थांबू शकेल असं वाटलं होतं, पण तसं झालं नाही. त्यामुळे अपक्ष असणारे जे विशाल पाटील आहे त्यांची मूळ लढत चंद्रहार पाटलांसोबत होती की संजय काका पाटलांसोबत होती हे मतपेटीतून कळेल. पण सर तुम्ही कसं बघता?
नक्कीच मी सांगलीसोबत हातकणंगले या दोन मतदारसंघाचा आपण एकत्रित विचार करू, कारण या दोन्ही मतदारसंघामध्ये काय झालं की शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे जे आहे ना त्यांच्याकडनं काही स्ट्रॅटेजिकली गोष्टी काही चुकल्या काय अशी आता चर्चा सुरू झालेली आहे.
हो.
आता सगळ्यात महत्त्वाचं कारण काय की सांगलीमध्ये चंद्रहार पाटलांची त्यांनी थेट उमेदवारी जाहीर करून टाकली होती.
हा, शरद पवार पण म्हटले की मला टीव्हीवर बघावं लागलं.
हा आम्हाला टीव्हीवर बघावं लागलं. आणि नंतर एकदा त्यांनी त्यांना असंही विचारलं की तुम्ही उद्धव ठाकरेंना काही नंतर सांगितलं नाही का, त्यावेळेस तोपर्यंत त्यांचा निर्णय फार पुढे गेलेला होता. तीच गोष्ट सांगलीबरोबर आपण हातकणंगलेची चर्चा यासाठी करतो की राजू शेट्टी यांना आपण मदत करू असं उद्धव ठाकरेंचंच म्हणणं होतं. फक्त त्यांनी एक आड घातली होती की आबा धनुष्यबाणाच्या चिन्हावर जर लढले तर बरं होईल, परंतु राजू शेट्टी कधीच असं दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावर लढणार नाही हे त्यांनाही माहिती होतं. त्यामुळे या दोन्ही जागांच्या बाबतीमध्ये उद्धव ठाकरेंनी थोडं संयमाने जर घेतलं असतं कदाचित जागा काँग्रेसला गेली असती किंवा शिवसेनेला राहिली असती महाविकास आघाडीमध्ये, आणि राजू शेट्टी जर सोबत राहिले असते आणि काँग्रेसही सोबत राहिली असती तर सांगली आणि हातकणंगलेमध्ये एक मोठा ॲडव्हान्टेज घेता आला असतं. पण आत्ताच्या घडीला आपण जे सगळे म्हणतो की भाजपच्या सगळ्याच जागा अडकलेल्या आहेत, तर ह्या दोन जागावर मात्र थोडंसं भारतीय जनता पक्षाला एक आशादायक असं चित्र दिसतंय.
तर सरळ सरळ लढत आहे. जर म्हणजे भाजपाच्या विरुद्ध संजय काकांच्या विरुद्ध विद्यमान खासदारांच्या विरुद्ध जर आजची लढाई चंद्रहार पाटील अर्धे काही मतं खाणार आहे आणि यांचे उमेदवार जे संजय सांगलीतले ते हे जर दोन्हीचे इतकी मतं फुटणार असतील तर नक्कीच त्याचा फायदा भाजपाला होणार आहे उघड उघड.
सांगली हां, तर तो एक फायदा आहे. आणि राजू शेट्टी एक प्रबळ उमेदवार आहेत, ते हातकणंगलेमधून स्वतःच्या पक्षात निवडून येत आहेत ते, त्यामुळे त्यांना
पण ते धैर्यशील माने आणि त्या दोघांमध्ये फाईट होईल असं ना.
हां त्यांचं असं चित्र दिसतंय.
त्याच्यानंतरची जी महत्त्वाच्या काही कोकणातल्या ज्या दोन दोन जागा आहेत त्यातल्या पहिली आपल्याला उल्लेख करावा लागेल सिंधुदुर्गची नारायण राणे. नारायण राणेंच्या उमेदवारीपासून त्यांनी आधी नाही म्हटलं अशी चर्चा होती, पण नारायण राणेंनी नंतर लढायचं ठरवलं आणि नारायण राणेंची उमेदवारी घोषित व्हायला थोडा वेळ झाला, म्हणजे खूप त्यानंतर ती लढत आहे तर ती एक जोरदार झालेली आहे त्याच्यामध्ये. तर त्या उमेदवारीकडे कसं बघता सिंधुदुर्ग?
नाही, रत्नागिरीच्या ज्या दोन्ही जागा ज्या आहेत ना त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंना एक थोडा मोठा ॲडव्हान्टेज काय आहे की जिथं फुटून गेलेले जे शिवसेनेचे होते, जसं संभाजीनगर हा असं शिवसेना विरुद्ध शिवसेना असे दोन्ही ठिकाणी उमेदवार नाहीत.
गद्दार विरुद्ध गद्दार.
रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे भारतीय जनता पक्षाकडनं आहेत आणि रायगडमध्ये मला वाटतं सुनील तटकरे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडनं आहेत.
विनायक राऊत. हां हां
त्यामुळे या दोन्ही निवडणुका ज्या आहेत ना तर त्या शिवसेनेला मोठा ॲडव्हान्टेज यासाठी भेटतो की त्यांचे फुटून गेलेले सहकारी विरोधात उभे नाहीत. त्यामुळं त्यांना एक सॉफ्ट कॉर्नर असा आहे की शेवटी काय असतं की जसं अनेक पत्रकार म्हणतात की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सहानुभूतीची लाट आहे आणि ती जास्ती सहानुभूती कुठं असते, घरातल्या लोकांमध्ये असते.
हां
मग ते फुटून जरी गेले तर त्यांचं म्हणणं असतं की बाबा आपला तर उमेदवार नाही ना, की ठीक आहे उद्धव ठाकरेंनाच आपण मदत करू. त्यामुळे तिथं मोठा ॲडव्हान्टेज उद्धव ठाकरेंना होण्याची शक्यता आहे. अनंत गीते हे तिथं प्रबळ उमेदवार आहेत. त्याच्यानंतर त्या मतदारसंघामध्ये सुनील तटकरे यांनी जरी किती आपण शक्तिपणाला लावली तर त्यांना जे बॅकबोन असेल ते सपोर्ट व्हायला पाहिजे, तर तो आधीपासून जो राजकारणामध्ये त्यांनी विरोध पत्करलेला आहे तर तो अचानक काही दूर होण्याची शक्यता मात्र कमी आहे.
हां, म्हणजे या त्या दोन जागांमध्ये आहे हे उद्धव ठाकरेंसाठी प्लस असेल की उद्धव ठाकरेच्या शिवसेनेसाठी या दोन्ही गोष्टी जरा सोप्या असतील असं. रायगडची जी जागा आहे आणि सिंधुदुर्गची जागा आहे असं सरांचं म्हणणं आहे आणि एक परिस्थिती पण तशीच आहे. त्याच्यानंतर सर तशाच एक तोलामोलाची दुसरी जागा आहे ती साताऱ्यामध्ये उदयन महाराजांची जी उमेदवारी आहे ती जरा लेट झाली, शशिकांत शिंदे, तर या जागेकडे कसं बघतात?
उदयनराजे नक्कीच शशिकांत शिंदेंची उमेदवारी बऱ्यापैकी आधी जाहीर झालेली होती. उदयनराजेंचं बराच वेळ त्यांनी ताटकळतही ठेवलं, नंतर त्यांना उमेदवारी दिली. अर्थात उदयनराजेंचा एक मोठा प्रभाव त्या मतदारसंघामध्ये आहे. असं असलं तरी ती लढाई मात्र अटीतटीच होईल असं सध्याचं चित्र आहे. त्याच्यामध्ये आज आपण ठामपणे सांगू शकत नाही, पण 50-50 असं आत्ता आपण म्हणू शकतो या जागेवरती.
म्हणजे नक्कीच अटीतटीची लढाई आणि 50-50 म्हणजे 51% कुणाकडे जाईल ती जागा जिंकेल, इतक्या सगळ्या गोष्टींनी असणारी ती एक लढत आहे.
हां, ती जागा जिंकेल.
आजच्या ज्या दिवसभरातल्या ज्या मुख्य लढती होत्या महाराष्ट्रातल्या ज्या 11 त्याच्यापैकी एक ती मुख्य लढत म्हणावं लागेल. आता उरल्या दोन जागा ज्या आहे मराठवाड्यातल्या सर, म्हणजे आधी सगळं म्हणलं सगळं बाजूला पाहून मग नंतर मराठवाड्यात येऊयात.
अच्छा, लातूर आणि धाराशिव.
मराठवाड्याच्या दोन जागामध्ये जी उस्मानाबादची जागा आहे तिच्यावरती आपण चर्चा करूयात. पण लातूरच्या जागेवर चर्चा करण्यासाठी थोडक्यात गरजेचं आहे की लातूरमध्ये हे जे विद्यमान खासदार शृंगारे तिसऱ्यांदा हे करतात की परत आता जे काँग्रेसकडनं दिलेले उमेदवार आहे या लातूरच्या गणिताकडे कसं बघतात?
नाही, लातूरच्या गणितामध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय की लातूरमध्ये सुधाकर शृंगारे हे काय शिवाजी
डॉक्टर शिवाजी सुधाकर साळवे, हां काळवे.
काळगे हे उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे. आणि डॉक्टर सुधाकर शृंगारे हे कधी म्हणजे पूर्वीपासून भारतीय जनता पक्षासोबत नव्हतेच ते. त्यांनाही त्यावेळेस संधी मिळाली आणि ते खासदार झाले. त्यामुळं तिथली लढाई फार अशी अटीतटीच होईल अशी शक्यता फार कमी असं जाणकारांचं मत आहे, कारण सरळ सरळ निवडणूक आहे, तिथं महाविकास आघाडीला ॲडव्हान्टेज आहे असं आत्ता सांगितलं जातं. दुसरी जी जागा आहे धाराशिवची, आपण किती जरी म्हटलं ती फार ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील, तर त्या जागेमध्ये मात्र सुरुवातीला फार टीका झाली की ते राष्ट्र म्हणजे भारतीय जनता पक्षातून त्यांना आणून इकडे तिकीट दिलं असं झालं, तरी सुद्धा ती जागा प्रचंड त्यांनी अतिशय प्रतिष्ठापणाला लावली आणि अत्यंत अटीतटीची अशी लढत होईल.
ती ओमप्रकाश निंबाळकर, अर्चना पाटील, अर्चना पाटील.
ओमराजे निंबाळकरच येतील असं आपण ठामपणे सांगू शकत नाही, परंतु अटीतटीच्या लढतीमधली ती एक फार मोठी जागा आहे की जी अत्यंत स्ट्रॅटेजिकल प्लॅन करून म्हणा, अजित पवारांकडे आता ज्या महत्त्वाच्या 2-3 जागा आहेत महाराष्ट्रातल्या, त्याच्यातली ती एक जागा आहे. ती जागा जर त्यांची हारले तर अजित पवारांचं सुद्धा प्रतिष्ठापणाला लागणार अशी ती जागा आहे. त्यामुळे तिथं अटीतटीची लढत होईल असं आपलं मत आहे.
नक्कीच, म्हणजे सरांनी जे आज सगळ्या गोष्टीवरती आपण जागांवरती चर्चा केली, तुम्ही सगळ्या जे कमेंटमध्ये सांगा बारामतीची लढाई जी आहे टफ झाली आहे, बारामतीच्या लढाईबद्दल आज काही सांगणं.
हां, आज आपण सांगणार नाही, कारण आपण त्याचं ॲनालिसिस केलं की ती मुळात राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदीची लढाई नव्हती, ती पवार विरुद्ध पवार अशीच लढाई झाली.
कोल्हापूरमध्ये शाहू महाराज छत्रपती वर्सेस संजय मंडलिक जी आहे, शाहू महाराजांच्या बाजूने जी आहे.
आपण शाहू महाराजांचं
त्याच्यानंतर रत्नागिरीमध्ये सिंधुदुर्ग शिवसेनेचं ॲडव्हान्टेज शिवसेना सांगितले.
आणि ते तर आपण शिवसेनेचं ॲडव्हान्टेज शिवसेना असं सांगतोय,
साताऱ्यातली लढत 50-50 सांगितली, कट टू कट सांगितली.
50-50 सांगितलेली
सोलापूरमधली प्रणिती शिंदे वर्सेस राम शिंदे ही पण एक,
आपण. हा, त्याला आपण अटीतटीचीच म्हणू आत्ता, अनप्रेडिक्टेबल ज्याला म्हणतो आपण.
लातूरमधली सुधाकर शृंगारे वर्सेस डॉक्टर शिवाजी.
आपण काँग्रेस महाविकास आघाडीच्या बाजूने त्याला आत्ताच्या घडीला सांगतोय.
हां, माढ्यातली जी आहे रणजितसिंह नाईक निंबाळकर, धैर्यशील मोहिते पाटील.
त्याच्यामध्ये आपण माढ्याला महाविकास आघाडीच सांगितले.
सांगलीमध्ये संजय पाटील, चंद्रहार पाटील, विशाल पाटील.
याच्यामध्ये कन्फ्युजन झालेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी चूक केलेली आहे आणि त्याचा फायदा नक्कीच भाजप घेऊ शकतो.
<laughs> हातकणंगलेमध्ये धैर्यशील माने, राजू शेट्टी, सत्यजित पाटील.
तिथंही आपण भाजपलाच ॲडव्हान्टेज सांगतो किंवा मग दुसरं पर्याय आपण राजू शेट्टी असं आहे.
हां, आणि सरांनी उस्मानाबादचा शेवटी उल्लेख केला की तिथं जी लढाई झाली ती काय म्हणता येईल, आधी जरी वाटत असलं की सोपी सोपी अर्चना पाटील यांना अवघड जाईल, पण आज मात्र
आज मात्र ती अत्यंत अटीतटीची लढाई झाली. हे आम्ही लोकांकडनं घेतलेली मतं आहे, आमचा अजिबात दावा नाही. आपला भले भले सर्वे चुकतात, भले भले अंदाज चुकतात, राजकारणामध्ये असं काही नसतं की कोणी फार विद्वान आहे असं आपला दावा नाही.
नाही सर, आपण फक्त अंदाज आज
आपण जनमानसाचा कानोसा घेतो, प्रांजळपणे मतं मांडतो, आमची कोणत्याही बाजूनं आम्ही झुकलेलो नाही, त्यामुळे आम्ही अत्यंत तटस्थपणे मतं मांडतो. मत मांडताना एखाद्या वेळेस चूक होऊ शकते, पण ती चूक म्हणून लक्षात घेतली पाहिजे, कारण अंदाज आहे शेवटी. कारण तरीसुद्धा आपण तंतोतंत जे जास्तीत जास्त काय सांगता येईल ते आपण प्रयत्न करतो.
नाही, हा जो सांगता म्हणजे चॅनल जे आहे या सगळ्या गोष्टींवरती एक थोडासा स्टॅटिस्टिक अभ्यास करून सगळ्यांशी बोलायला याला सगळं करायला जरा वेळ लागेल. हा एकदम ढोबळ अंदाज आहे.
ढोबळ अंदाज आहे, ढोबळ अंदाज आहे.
आज सकाळी, आज म्हणजे आज एक तास झालाय निवडणुका मतदान पार पडले, त्यावर कोणीही जगात सांगू शकत नाही.
हां हां, आणि हे ढोबळ अंदाज आहेत, कशी लढाई झाली, काय झाली, लोकांना उत्सुकता असते, याच्यावर लोकही चर्चा करत असतात आपल्यापेक्षा.
पण त्यापेक्षा सगळ्यात जास्त आहे की तुम्हाला काय वाटतं की तुम्ही ज्या जिल्ह्यातनं बघताय त्या जिल्ह्यातले मतदार आहात, कमेंट टाकायला पाहिजे की ह्या आज आहे बारामतीची लढाई कशी वाटली, कोण येईल, लातूरमध्ये तुम्हाला आज काय वाटलं, कोण निवडून येईल, त्या सगळ्या कमेंट्स त्या ज्या आहेत तुम्ही प्रत्यक्ष सिस्टमचा प्रत्यक्ष मतदाराचा भाग आहात.
हां, त्या जिल्ह्यातल्या लोकांनी त्यावर कॉमेंट टाकाव्यात.
आम्ही जे आहेत या सगळ्या लोकांशी चर्चा करून एक ढोबळ अंदाज ज्याला म्हणता येईल तो मांडण्याचा प्रयत्न केला. पण हे मात्र नक्की आहे की ह्या ज्या 11च्या 11 लढती होत्यात, कुठलीही लढत अशी म्हणता येत नाही की जरा ही 100% एकतर्फी होती. काही ठिकाणी जसं म्हटलं जातं की निवडणुकीचा अंदाज सांगणं सोपं असतं, त्यापैकी 2-3 जागा सोडल्या तर बाकी ज्या 9च्या 9 जागांवरती 8 जागांवरती जी आहे टफ इलेक्शन होणार आहे आणि ते आज प्रेडिक्ट करणं अवघड आहे.
टफ इलेक्शन.
आणि त्यातल्या स्वराने सुरुवात केली ती देशाचं लक्ष लागणारी जी बारामतीची निवडणूक होती ती आजच्या याच्यामध्ये होते. त्यामुळे एक मोठा ड्रामा, मोठी सगळ्या गोष्टींनी सगळ्याच अर्थाने जी मोठी ठरणारी बारामती इलेक्शन आहे तिथं काय घडणार त्याची उत्सुकता सगळ्यांना आहे. त्याबद्दलचे अपडेट आणि या सगळ्या याच्यामध्ये उद्या आम्ही या सगळ्या जागांवरती काय घडलं, मतदान कसं झालं, कारण मतदानाच्या टक्केवरती आज बोलणार नाही सर आपण.
नाही, मतदानाच्या टक्केवारीत बोलण्यात त्याचा काही अर्थ नाही, कारण मतदानाची टक्केवारी मागच्या 2-3 तासानंतर वाढून येते, त्यांनी पण हे होतं, त्याचा काही फार फरक पडणार आहे असं मला वाटत नाही निकालावरती.
मागच्या 3 वाढून आले ती.
आणि साधारणतः आपण खूप वर्षापासून ज्या पत्रकारिता करतो त्यामुळं दुपारी 1 वाजेपर्यंत, 3 वाजेपर्यंत, 5 वाजेपर्यंत, 5 वाजेनंतरचे जे अपडेट येतात साधारणतः ते अंतिम अपडेट असतात. त्यामुळे 60-62% मतदान जाईल, ते 65% मतदारसंघाने ते चित्र वेगळं असतं, त्याच्यावर आपल्याला परत पण बोलता येईल.
हां हां नक्कीच. म्हणजे त्याच्यावरती कारण मागच्या वेळेचा असा अनुभव आहे, दुसऱ्या टप्प्याचा आयोगानं 3 दिवसानंतर 3% मतं वाढली असं त्याचं, त्यामुळे जी आहे तर त्या सगळ्या मतांच्या आकडेवारी आल्यावरती वाढणाऱ्या मताचा किंवा कमी होणाऱ्या मताचा फायदा कोणाला, तोटा कोणाला असं विश्लेषण आणि उद्याच्या उर्वरित मराठवाड्यातल्या जागा आहे आता ज्या शेवटच्या टप्प्यातल्या त्याच्यावरचं विश्लेषण असं उद्या परवा आम्ही 2 दिवस मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.
3 असं जाहीर केलं.
अजून आम्ही कुठल्या विषयावरती बोललं पाहिजे ते काल काही दर्शकांनी कमेंट केली होती की तुम्ही मुंबईतल्या जागांवरती बोललं पाहिजे, त्यावरती नक्की 2 दिवस
मुंबईतल्या जागेवर नक्की बोलू. मुंबईच्या पत्रकारांना पण एखादा आपण सोबत घेऊन त्यांची प्रतिक्रिया त्याच्यामध्ये इन्सर्ट करू आणि त्यांच्या प्रतिक्रिया घेऊन आपण ती शो नक्की करू.
नक्कीच. तर आज ज्या तिसऱ्या टप्प्यातलं मतदान संपलंय, तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानानंतर ज्या 11 लढती आहे त्या थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. तुम्हाला तो कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि पाहत राहा MCN news प्रस्तुत Galli to delhi. धन्यवाद.
धन्यवाद.